Hello friends, welcome to my channel SD Publication. या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान, इतिहास, भूगोल व GK tricks व इतर स्पर्धा परीक्षा.
मार्गदर्शनासाठी SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर करून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल एक कमेंट नक्की करा.
आता आपण बघूयात वर्णांची उच्चारस्थाने. वर्णांची उच्चारस्थाने. वर्णांची उच्चारस्थाने म्हणजेच काय, तर आपल्या तोंडावाटे ध्वनी बाहेर पडताना तोंडातल्या ज्या भागाला त्या वर्णाचा स्पर्श होतो त्याला त्या भागाला आपण त्या भागाचे नाव देतो. वर्णाची उच्चारस्थाने म्हणजेच काय, तोंडावाटे बाहेर पडताना तोंडातल्या ज्या भागाचा उपयोग जास्त प्रमाणात होतो त्याला त्या ध्वनीचे नाव देण्यात आलेले आहे. तर आता आपण ते लिहून घेऊयात कसे, तर इथे आहेत स्वर, त्यानंतर व्यंजने, नंतर मुखाचा भाग ज्या ठिकाणी त्याला स्पर्श होतो, मुखाचा भाग आणि वर्णाचे नाव, आणि वर्णाचे नाव. तर ते कुठले कुठले आहेत, तर स्वर कोणते आहेत, तर अ आणि आ. अ आ तुम्ही म्हणून बघा, अ आ, त्याचा उच्चार कुठून होतो, तर कंठमधून होतो. तर कुठून होतो, कंठामधून. आपण ते लिहूया. त्यानंतर अजून हे स्वर आहेत. अशा प्रकारे कोणती व्यंजने आहेत, जसं की क, ख, ग, घ आणि न आणि एक ह. याचा उच्चार हा कंठातून निघतो. अ आ, क ख ग घ न ह. हे तुम्ही म्हणून बघा. याचा उच्चार डायरेक्ट कंठामधून येतो, त्यामुळे याला मुखाचा भाग हा आहे कंठ. आणि त्या वर्णालाच आपण काय म्हणतो, कंठ्य. काय म्हणतो तर कंठ्यवर्ण, जे पडजिभी जवळील जागा. कोणती जागा, तर पडजिभेजवळील जागा जे. त्यानंतर दुसरा आहे स्वर ई, दीर्घ ई.
नंतर व्यंजने कोणती आहेत? च, छ, ज, झ, न, य, श. ही म्हणजे जिथे आपण चिंच चघळतो ना, ज्या ठिकाणी आपण चिंच चघळतो त्या ठिकाणाला तालू असं म्हणतात. तर मुखाचा भाग कोणता आहे तो आपण म्हणताना टाळू, तालू असे म्हणतो त्याला. त्या वर्णाला काय म्हणतात तर तालव्य, त्याला म्हणतात तालव्य. इथे आपण लिहून घेऊया लक्षात राहण्यासाठी. पडजिभे जवळील जागा. इथे लिहूयात चिंच चघळतो ती जागा. आता बघूयात अजून कुठली कुठली स्वर आहेत. तर ऋ हे स्वर आहे. कोणते? ऋ हे स्वर आहे. तर ऋ या गटातील ट, ठ, ड, ढ, न आणि र, श, ळ. तर याला मुखाच्या भागामध्ये याला मूर्धा असे म्हणतात. काय तर मूर्धा. मूर्धा म्हणजे त्या वर्णाला मूर्धन्य, मूर्धन्य, मूर्धन्य असे म्हणतात. म्हणजे कंठ आणि टाळू यांच्यामधील जागा. कंठ व टाळू यामधील जागा. त्यानंतर बघूयात ऋ हे स्वर. तर त, थ, द, ध, न, ल, स. याला काय म्हणतात तर दंत्य. जसं ते म्हणताना तुम्ही म्हणा त, थ, द, ध, न, ल, स. म्हणजे आपली जीभ ही दातांना लागते म्हणूनच त्याला दंत्य असे म्हणतात. दाताला स्पर्श करते त्याला दंत्य असे म्हणतात. वर्णाला दंत्य. इथे दंत म्हणजे दात आणि इथे दंत्य असे म्हणतात.
दाताला स्पर्श. त्यानंतर आपण उ ही उच्चारस्थाने बघूया. ऱ्हस्व उ, दीर्घ उ यांची उच्चारस्थाने कशी, कुठून, व्यंजने कुठली आहेत तर प, तुम्ही म्हणा माझ्यासोबत, प, फ, ब, भ, म. तर तुम्हाला हे म्हणताना जाणवलं असेल की तुमचा हा ओठांना स्पर्श होतो. ओठ, इथे आपण लिहूया ओष्ठ, इथे काय लिहूयात आपण ओष्ठ. ओष्ठ म्हणजेच ओठ, ओठांना स्पर्श. त्यानंतर संयुक्त व्यंजने आहेत ए आणि ऐ. तर या वर्णांची उच्चारस्थाने कुठून होतात तर संयुक्त व्यंजन असल्यामुळे कंठ आणि तालू, कंठ अधिक तालू म्हणजेच काय, कंठ तालव्य. तुम्ही म्हणून बघा ए ऐ, तर याला म्हणतात कंठ तालव्य. त्यानंतर आहे ओ औ, तर हे आहे कंठ अधिक ओष्ठ. तुम्ही म्हणा ओ औ, ओ औ म्हणजे कंठ आणि ओठांचा समावेश होतोय, या ठिकाणी स्पर्श होतो म्हणून त्याला कंठोष्ठ, कंठोष्ठ असे म्हणतात. आता व, व हे व्यंजन आहे. आता व हे व्यंजन आहे, तर हे व्यंजनाचा उच्चार करताना व, व म्हणजे दाताला आणि ओठांना स्पर्श होतो. दंत अधिक ओठ म्हणजेच काय तर दंतोष्ठ, दंतोष्ठ असे म्हणतात. त्यानंतर या ठिकाणी आपण बघितलेले आहे च, छ, ज, झ, च, छ, ज, झ यांचा वापर अजून देखील एका ठिकाणी होतो. च, छ, ज, झ या चार व्यंजनाचा समावेश हा दंत अधिक तालू या ठिकाणी तालू यामध्ये इथे सुद्धा होतो आणि इथे दंत अधिक तालू म्हणजे दातांचा आणि टाळूचा या ठिकाणी स्पर्श होतो, त्यामुळे त्याला दंत तालव्य असे म्हणतात. म्हणजे दाताच्या मागील भागाला त्याचा स्पर्श होतो, दंत आणि तालू. तर यामध्ये आपण तुम्हाला हा चार्ट समजला असेल असे मला वाटते. बघा, आपण परत बघूयात. वर्णांची उच्चारस्थाने. उच्चारस्थाने यावरूनच आपल्याला कळते की ज्या ठिकाणाहून त्याचा उच्चार होतो त्या स्थानाला काय भाग, त्याचे नाव काय. तर तुम्ही म्हणा अ आ म्हणजे याचा उच्चार हा कंठामधून होतो म्हणून त्याला कंठ असे म्हणतात. त्यानंतर ई ई ई ई त्याला तालू असे तालव्य म्हणतात. त्यानंतर रू ट ठ म्हणजे याचा उच्चार हा तालव्याच्या वरच्या कडक भागाला लागतो, त्याला मूर्धन्य असे म्हणतात. त्यानंतर रू त थ द ध न याला हे वर्ण उच्चारताना आपल्या जिभेचा स्पर्श हा दातांना होतो म्हणून त्याला दंत्य असे म्हणतात. कंठ्य, तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ आणि ए ऐ. उ म्हणताना काय होतं? उ उ, प फ, ब भ म्हणजे ओठांचा स्पर्श होतो, त्यानंतर त्याला ओष्ठ असे म्हणतात. नंतर संयुक्त व्यंजनांचा उच्चार करताना ए ऐ, कंठ अधिक तालू म्हणजेच कंठ तालव्य. ओ औ, कंठ अधिक ओष्ठ म्हणजेच कंठोष्ठ. त्यानंतर व, व तुम्ही म्हणा त्यामध्ये दाताला स्पर्श होतो आणि ओठांचा देखील स्पर्श होतो, त्यामुळे दंतोष्ठ. आणि च छ ज झ यांचा वापर कंठमध्ये होतो आणि दंत्यमध्ये सुद्धा होतो, त्यामुळे त्याला दंत्य तालव्य असे म्हणतात. आता आपण तालव्य आणि दंत तालव्य यामधील फरक बघणार आहोत. तालव्य आणि दंत तालव्य यामधील फरक. तालव्य व दंत तालव्य. यामधील फरक आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये आपण काहीतरी उदाहरणं घेणार आहोत.
तर दंततालव्य म्हणजेच काय, तर य या व्यंजनाचा वापर होणे. य या व्यंजनाचा वापर. आता आपण उदाहरणे बघूया. इथे आपण लिहूया तालव्य, इथे आपण लिहूया दंत तालव्य. तर एक नंबरचा आहे ते आहे जनमत. आता हा जनमत जो शब्द आहे तुम्ही म्हणून बघा, यामध्ये अ येतो का? जनमत, जनमत. हे बघा, हा असा लिहिला तर जमेल का? जनमत. हे आणि हे वाचताना तुम्हाला काही वेगळा फरक जाणवतो का? जनमत, जनमत म्हणजे नाही ना. तर ज्यामध्ये य या वर्णाचा, य या व्यंजनाचा वापर असतो त्याला तालव्य असे म्हणतात. आणि दंत तालव्य कशाला म्हणतात, तर ज्यामध्ये यचा वापर होत नाही. जसं की जात, जात, जात या शब्दाची आपण जर फोड केली तर ज अधिक आ अधिक त अधिक अ अशी होती. यामध्ये अ या वर्णाची छटा तुम्हाला कुठे दिसते का? ज पाय मोडायचा असतो, ज अधिक आ जा, त अधिक अ त, जात असा होतो. आणि इकडे जनमत, जनमत इथे याचा वापर केलेला आपल्याला दिसतो. आता दुसरे जे उदाहरण आहे ते आपण बघूयात, ते आहे छान. तुम्ही छान हा शब्द लिहून बघा किंवा म्हणून बघा, मी लिहिते ती चुकीचं आहे का ते मला कमेंटमध्ये सांगा. छान यामध्ये आणि यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवतोय का बोलताना? छान, छान. आणि इथे तुम्ही लिहा ज हा ज, यामध्ये तुम्हाला कुठे य आढळतं का? ज हा ज नाही, त्यामुळे हे दंततालव्य आहे. त्यानंतर 3 नंबरचं जे आहे चक्र, चक्र. तर चक्र हा शब्द आपण असा नाही, असा नाही, असा लिहिला तर काही फरक जाणवतोय? चक्र, चक्र यामध्ये य आहे म्हणजेच हे तालव्य आहे. 3 नंबरचं उदाहरण आपण इकडे घेऊया.
चाक, चा क, चा क, च अधिक आ, चा क असं होतं. अशाच प्रकारची तुम्ही बरेच काही उदाहरणे आहेत, तुम्हाला काही आठवले तुम्ही मला कमेंटमध्ये सांगून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण जोडाक्षरे बघणार आहोत की जोडाक्षरे कसे तयार होतात किंवा अक्षर म्हणजे काय, संयुक्त स्वर म्हणजे काय, संयुक्त व्यंजने म्हणजे काय, द्वित म्हणजे काय, जोडाक्षर म्हणजे काय
ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी
SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.